नमस्कार, हे आहे भाताचं रोप. एक महिना आधी पाऊस पडण्याच्या भाताचं रोप लावलं जातं. 1 ते 1.5 महिना मग पाऊस येईपर्यंत हे अगदी 1 फूट असं वाढतं आणि मग ते रोप उपटून मग हे भाताच्या शेतात लावायचं.
हे रोप पूर्ण शेतामध्ये
पसरवायचं म्हणजे जागोजागी ठेवायचं. सो भात लावताना ते सोपं पडत असेल, इझिली एक एक पेंडी सोडून लावता येण्यासाठी हे असं पूर्ण शेतामध्ये ते जागोजागी पसरवतात. मुलंही आज आली आहेत भाताच्या शेतामध्ये, मुलं खेळतायत खूप. बाहेरच्या कंट्रीमध्ये म्हणे मड फेस्टिवल होतो. काय इंडियामध्ये मड फेस्टिवल पाहिजे असेल, भाताच्या शेतात जा, मड फेस्टिवल आपोआपच होईल.
त्याला
काका, याला काय बोलतात? नाही, ते असं रोप मूठ.
नाही नाही नाही, मूठ मूठ.
आज आम्ही भात लावायला आलोय कावडदऱ्याला शेतामध्ये आणि हे भाताचं रोप आणि हे रोप एक एक असं ही पेंडी बांधलेली आहे, ती काढायची आणि लाईन मध्ये असं आम्ही सगळ्या बायका थांबलोय आणि ती दोरी त्याला लागून असं एक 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 भात लावायचा.
तो निघून आला तुझा भात.
माझा भात आता पाण्यामध्ये चाललाय. पाऊस खूप झालाय, सो शेतामध्ये खूप पाणी साठलंय. याला भाताचं खासर म्हणतात आणि खासरात जेव्हा खूप पाणी साठतं तेव्हा दुसऱ्या दिवशी आम्ही भात लावायला येतो.
तिथं मध्ये लावेल.
खूप मज्जा येते आज मला शेतामध्ये. आणि या सगळ्या माझ्या मैत्रिणी म्हणतात, तू रोज येशील ना तेव्हा तुला मजा नाही वाटणार. मला वाटत नाही आज तरी मजा. मैत्रिणींना मी म्हणतेय गाणी म्हणूयात, पण त्या काही तयार नाहीयेत. त्या म्हणतात आमची कंबर गेली. गाणी म्हटलं तर खरंच खूप मजा येईल. हो का? मग आता दोरीवर चालतात.
मला कोण बरोबर.
मैत्रिणींनो, एक गाणं होऊन जाऊ द्या.
तुझी मैत्रीण आहे ना,
ह्या शेतातल्या मैदानात गाणी
नाही येते गाणी बघ.
म्हणा ना मावशी, एक म्हणूया ना, आम्ही तुमच्या मागे म्हणूया. म्हणा ना, कोणाला येतं? हरिपाठ म्हणा मग काय आता गाणं. नानी म्हणा ना.
नानीलाच म्हणायला.
नानी एक गवळण म्हणा की. जास्त घ्यायचं.
किती लाईनने भाताचं रोप लावलंय ना शेतामध्ये. हे आमचे काका, त्यांनी दोरी पकडली आहे. ही म्हणे जपानची पद्धत आहे, दोन्ही साईडला दोरी पकडायची आणि मग त्या लाईनने दोरीवर एक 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 भाताचं रोप लावायचं. त्यामुळे हे अगदी खूप पद्धतशीरपणे लावल्यासारखंही छान दिसतं. वाढल्यानंतर तर खूप अजून छान दिसतं. आजूबाजूला निसर्गही खूप छान आहे, डोंगर, झाडं आणि सगळे किती शिस्तबद्ध पद्धतीने लावतायत एका लाईनमध्ये. हे खरंच खूप छान आहे. शेतीमध्ये खरंच कोणती कामं ही शिस्त पाळून केली जातात, मग ती खुरपणी असू, नांगरणी असू. हे भाताच्या शेतातूनच हा पाण्याचा लोट पाट चाललाय. म्हणजे किती जास्त प्रमाणात पाऊस झालाय आणि केवढं पाणी साठलंय. Thank God की हे रोप वाहून जात नाहीये. जिथे जास्त पाणी असेल तिथे रोप जास्त खोलवर लावतो आणि रोपाची क्वांटिटी पण तिथे जास्त घेतो. बघा बरं, एकाच वेळी सगळ्या बायका खाली वाकतात, लावतात आणि आता पहा एकाच वेळी सगळ्या उभ्या राहतील. एवढी शिस्त शेतीमध्येही आहे. हा निसर्ग खूप छान आहे. थंड वारा, हे वाहणारं पाणी आणि हे आजूबाजूला असणारी ग्रीनरी. खूप छान अनुभव होता माझ्यासाठी. आणि भात लावताना एका टोकापासून स्टार्ट करायचं आणि मग ते दुसऱ्या टोक येईपर्यंत लावतच राहायचं. आणि मेन म्हणजे ना, इथे लावताना ब्रेक नाही आहे. आमच्या ITमध्ये थोड्या थोड्या वेळाने आम्ही ब्रेक घेतो, पण इथे भात लावताना हा ब्रेक नव्हताच दिला. कंटिन्युअसली एका टोकापासून स्टार्ट केलं की दुसऱ्या टोकापर्यंत येईपर्यंत लावतच राहायचं आणि एकदा लावून झाला की मग ब्रेक. हे पहिलं टोक आणि तिथून पाहू शकता आता मध्यभागीपर्यंत लावून झालाय भात. दोन्ही साईडला दोरी पकडली आहे. ते आता तुम्ही पाहताल हे शेवटचं टोक. आणि दिवसभर मुलं पाण्यामध्ये खेळली, चिखलामध्ये इकडे तिकडे त्यांच्या दादांबरोबर उड्या मारत होती. ही पहा अशी दोरी पकडतात, लोखंडाच्या रॉडला दोरी बांधली आहे आणि एकाच वेळेस ती खाली रोवायची आणि एकाच वेळेस ती काढायची. आणि सगळ्या बायकांनी ती दोरीची लाईन फॉलो करायची. छान आहे कन्सेप्ट पण हा.
दादा उचला.
हा पाण्याचा धबधबा छोटा, तो वरच्या शेतातून पाणी सोडले या आपल्या खालच्या शेतामध्ये.
ए इकडे का?
शेतामध्ये हे एवढं खूप पाणी साठलंय आणि हे असं आता जेवढा भात शिल्लक राहिला लावायचा त्या भागातही भाताचं रोप असं गड्डी गड्डीने स्प्रेड करून ठेवलंय. मुलं तर शेताला स्विमिंग पूलच बोलत होते, कारण एवढं पाणी शेतामध्ये त्यांनी पहिल्यांदाच पाहिलं.
भात लावल्यानंतर हे असं कोवळं रोप छान दिसतंय. हे मुलांचा मड फेस्टिवल चालूच आहे अजून पूर्ण दिवसभर. लिटरली मुलं त्या पाण्यात बसली पण होते. मुलांनी आम्ही सगळ्यांनी खरंच खूप छान एन्जॉय केला. खरं असं दरवर्षीच भात लावायला जायलाच पाहिजे. पाहू आता मी प्रयत्न करेन. आणि मी हे एक अनुभवलं की पाय असा अडकून बसत होता मातीमध्ये आणि तो पुन्हा काढून पुन्हा पुढे पाऊल टाकायचं, थोडंसं ते खरं अवघडच होतं. तिथे खूप जास्त प्रमाणात चिखल आहे ना, तिथे हा प्रॉब्लेम आहे. आणि हे आपल्या शेतातून पाणी साईडच्या शेतामध्ये वाहत होतं. या टेम्पोमध्ये बसून आम्ही घरी जाणार. भात लावून झालाय आता पूर्ण. हे असं पूर्ण भात लावलेलं शेत आणि शेजारी हा धबधबा. असंच जाताना मी आपलं थोडासा शूट केला, टाटा बाय बाय बोलायला. हे शेत, हे नदी, ही नदी गावाला मिळते आमच्या.
नको. मग डायरेक्ट खाली गावात. अहो थोडी.